नमस्कार. रमा खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला अक्षय बोलतो, चल स्पर्धा सुरू झाली आहे. तेव्हा रमा बोलते, हो येणारच आहे मी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चल मग असा का कॉन्फिडन्स खचल्यासारखी बसलेस? तेव्हा रमा बोलते, अजिबात नाही, माझा कॉन्फिडन्स वगैरे काही खचला नाही, फक्त मी विचार करते, इतके वर्ष बंद केलेला स्वयंपाक मला आता करायचा आहे, मी करणार, माझ्या मुलीसाठी मी हे प्रयत्न करणार आणि त्यासाठी मी काही करणार.
इकडे मालविका आणि रमामध्ये स्पर्धा रंगलेली असते.
पार्वती आजी तिथेच असते. त्यावेळेला आरोही मात्र मालविकाचंच नाव घेत असते. मालविका आंटी, मालविका आंटी एकदम मस्त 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 पदार्थ कर. हे ऐकून रमाला खूपच वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यात पाणी येत असतं.
तेव्हा
सीमा रमाजवळ जाते आणि रमाला बोलते, रमा रमा स्वतःला शांत कर, असं नको वागूस. रमा तू का स्वतःला वाईट वाटून घेतेस? अगं तुझ्या डोळ्यातून पाणी येतंय, मला कळतंय, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, हीच वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. बाळा तू स्वतःला सिद्ध कर आणि दाखवून दे. तेव्हा रमा बोलते, हो मी दाखवून देणारच आहे आणि मला आता शांत बसायचं नाही, तर आता मला दाखवून द्यायचं आहे की हे सर्व किती चुकीचं आहे ते. तेवढ्यात रमाने पदार्थांना सुरुवात केलेली असते. रमा छान असे पदार्थ बनवत असते, पण मालविकाला मात्र काहीच जमत नसतं. तिला काय टाकावं काय नाही हे कळतच नसतं. मालविका खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय मालविकाला बोलतो, अगं कर ना गं, असं काय करतेस? अगं किती वेळ अशी बसणार आहेस, बोल ना. तेव्हा मात्र मालविका बोलते, सॉरी पण मला समजत नाहीये काय करावं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का समजत नाही तुला? अगं तूच तर जेवण केलंस ना सकाळी, मग आता तुला कसं काय कळत नाही? त्यावेळेला रमा बोलते, बघितलं खोटं पकडलं गेलं ना, हिने माझेच पदार्थ चोरले होते आणि माझे पदार्थ बिघडवले होते. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे की ही मुलगी खोटारडी आहे. आता हिचं खोटं पकडलं गेलंय तर ही आता अशी वागते. तेव्हा मात्र अक्षय मालविकाला बोलतो, मालविका हे खरं आहे का? मालविका तुला खोटेपणा करायची गरज काय होती, बोल. मालविका हे सर्व करून तुला काय मिळालं? त्यावेळेला मालविका बोलते, प्लीज मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, बाकी काही नाही, बाकी माझ्या मनात असं काहीच नाही आहे, प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, तुम्ही जरा माझा विचार करा प्लीज, तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल, प्लीज असं नका वागू तुम्ही सगळेजण. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय, खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि मालविका तू खोटारडी निघालीस. त्यावेळेला लगेच आरोही बोलते, मालविका आंटी तू खोटारडी आहेस. तू माझ्या रमा म्हणजे माझ्या आईने बनवलेले पदार्थ मुद्दामून बिघडवलेस आणि मुद्दामून आईनेच बनवलेले पदार्थ मला खाऊ घातलेस आणि स्वतःची स्तुती करून घेतलीस. खरंच तू एक नंबरची निर्लज्ज आहेस, तू खोटेपणा केलास. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बाळा आरोही असं नाही बोलायचं, तू जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस, सॉरी बोल पहिल्यांदा, मोठ्यांशी असं बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं रमा असं काय करतेस तू, रमा ती चुकली आहे तर चूक मान्य करू देत ना तिला. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज असा विचारसुद्धा करू नका, प्लीज तुम्ही शांत व्हा, कारण मला या गोष्टीमध्ये वाद घालायचा नाही आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, रमा माझं ऐक, असं नको वागूस रमा, प्लीज असं नको वागूस. तेव्हा मात्र रमा बोलते, असं नको वागूस म्हणजे तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय ते, जरा तरी विचार करा, मला आता या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज. तेव्हा मात्र खूपच राग पार्वती आजीला आलेला असतो आणि शेवटी पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय, या विषयावर मला वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला पार्वती आजी मालविकाला बोलते, मालविका तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला मालविका खूपच घाबरलेली असते, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, प्लीज मला समजून घ्या, माझ्याशी असं नका वागू. तेव्हा मात्र काहीही करून रमा बोलते, थांबा एक मिनटं, तुम्ही उगाचच घाई करू नका आजी, मी बरोबर काय करायचं ते करते, तुम्हाला घाई करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार, तुम्ही प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा अगं किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार आहेस, रमा प्लीज प्लीज स्वतःला एक गोष्ट समजव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र पार्वती आजी लगेच तिथून निघून जाते. त्याच वेळेला अक्षय बोलतोय, तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथनं चालतं पडायचा, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही, आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र पार्वती आजी काहीच बोलत नाही. पार्वती आजी खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय अरे असं नको करू, जरा समजून घे. अरे तिने हे सर्व मुद्दामून नाही केलं, तर तुझ्या मनात तिच्याविषयी जागा निर्माण व्हावी म्हणून केलं. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस आत्या, माझ्याविषयी जागा निर्माण व्हावी? अगं काय गरज आहे माझ्या मनात तिच्याविषयी जागा निर्माण करण्याची? माझ्या मुलीच्या मनातील तिच्या आईचं स्थान कमी करण्याचा अधिकार हिला कुणी दिला? मुळात हिची लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच इरावती बोलते, म्हणजे अक्षय, अक्षय तुझं म्हणणं तरी काय आहे? अक्षय जरा विचार कर, तू काय बोलतोस त्या गोष्टीचा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते खरंच बोलतोय, प्लीज हे सर्व थांबवा आणि तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व तुम्ही थांबवा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पार्वती बोलते, इरावती अक्षयने काय सांगितलं ऐकलं नाहीस का? आता तोंडाचा पट्टा बंद कर आणि या मुलीला घराबाहेर काढ, कारण हेच योग्य आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी रागात एकदम बोलल्यामुळे इरावती घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविका चॅप्टर एवढ्या लवकर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.